नमस्कार मित्रांनो, आजच्या अनोख्या गोष्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझं नाव सुजात आहे आणि माझ्या दाजीचं नाव विशाल आहे. एकदा त्यांनी मला ठोकाठोकीची फिल्म बघताना पकडलं. तेव्हापासून दाजी माझ्यासोबत ठोकाठोकीचं काम करण्याची मागणी करू लागले. दाजी माझं उद्घाटन करायचं म्हणत होते, पण प्रत्येक वेळेस मी त्यांना मना करत होते. माझी एक परीक्षा जवळ आली होती. आमच्या घरी असं कोणी नव्हते की जे मला कॉलेजपर्यंत घेऊन जाईल. कॉलेज घरापासून दूर होते, यामुळे मला एक दिवस आधीच कॉलेजला जावं लागणार होतं. मग मी माझ्या दाजीला सोबत घेऊन गेले, पण मी दाजीसोबत जाण्यास तयार नव्हते. मला माहिती होतं दाजीला चान्स मिळतात ते माझं उद्घाटन करतील, पण माझ्याकडे त्यांच्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. यामुळे मला त्यांच्यासोबत जावं लागलं. मी त्यांना उद्घाटन करण्याकरता खूप वेळेस मना केलं, पण दाजी मानतच नव्हते. आज आम्ही एका हॉटेलमध्ये थांबणार होतो. मी दाजीला 2 रूम बुक करायची जिद करत होते, पण दाजीने एकच रूम घेतली. रूममध्ये जाताच दाजीने माझ्या कमरेला टच केला. नंतर जवळपास रात्री 12 वाजता दाजीने माझ्यासोबत. माझं नाव सुजात आहे. माझं वय 22 वर्ष आहे. माझं कॉलेज चालू होतं. मी मेडिकल कॉलेजचं शिक्षण घेत होते. आमच्या परिवारामध्ये आम्ही 4 लोक होतो, पण आता आम्ही 3च आहोत, कारण माझ्या मोठ्या बहिणीचं 6 महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. आमच्या घरात मी सर्वात सुंदर होते. माझी मोठी बहीण माझ्यापेक्षा थोडी काळी होती. जेव्हा पण घरी दिदीला बघायला पाहुणे यायचे ते मलाच पसंत करायचे, पण माझे वय अजून कमी होते आणि माझं शिक्षणही चालू होतं. यामुळे मी पाहुण्यांना सरळ नाही म्हणायचे. सर्वजण आजच्या काळामध्ये एका विशिष्ट वयात आल्यावर ठोकाठोकीचे पिक्चर बघतात. मला जास्त आवड नव्हती, पण कधी कधी बघत होते. एक दिवस दाजी आमच्या घरी आले आणि त्यांनी मला ठोकाठोकीचे पिक्चर बघताना पकडले. तेव्हापासून दाजी माझ्यासोबत ठोकाठोकीची गोष्टी बोलू लागली. गोष्ट आता खरंच लांब गेली होती की दाजी माझी सील तोडायचं बोलू लागले. दाजी म्हणायचे, तुझी दिदी खूपच काळी आहे आणि जाडी आहे, त्यामुळे मला तिच्यासोबत मजाच येत नाही. तू तर आणखी कवळे आहे, सुंदर आहे, तुझ्यासोबत खूप मजा येईल. पण मी त्यांना प्रत्येक वेळेस मना करायचे, कारण मला माझ्या बहिणीच्या नवऱ्यासोबत असे करायचे नव्हते. एक दिवस आमच्या घरी एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाकरता मला कपडे पण खरेदी करायचे होते. तर मग आईने मला दाजीसोबत कपडे घ्यायला पाठवून दिले. माझं दाजीसोबत जायचं म्हणणं होतं, पण मी मजबूर होते. मी दाजीसोबत गेले. बरेचसे कपडे बघितल्यानंतर मला काही कपडे चॉईस झाले. चॉईस झाल्यानंतर मग मी कपडे ट्राय करण्याकरता चेंजिंग रूममध्ये गेले. मी कपडे बदलत होते, तेवढ्यात दाजी चेंजिंग रूममध्ये घुसले आणि मला मागून आवळून धरलं. त्यावेळेस माझ्या अंगावर फक्त ब्रा आणि निकरच होती. मी जबरदस्तीने त्यांना रूमच्या बाहेर काढलं. त्या बाहेर काढताना मला खूपच घाम आला. मग आम्ही शॉपिंग करून घरी गेलो, पण दाजी काही मला सोडणार नव्हते. दाजी म्हणायचे, तुला फक्त एकदा उद्घाटन करायला काय हरकत आहे? पण मला असं करायचं नव्हतं. माझी परीक्षा जवळ आली होती. माझी मेडिकलची परीक्षा होती.
पण एक अडचण होती. कॉलेजला सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून सर्व मुले मुली घरी गेली होती. तरी पण कॉलेजवाले परीक्षा घेत होते. कॉलेज आमच्या घरापासून खूप लांब होते. जायला जवळपास एक दिवस लागत होता. आमच्या घरी मला कॉलेजवर घेऊन जाणार कोणी नव्हतं. तेव्हा माझी दीदी म्हणायला लागली, तू माझ्या दाजीला सोबत घेऊन जा, आमच्याकडे गाडी पण आहे, तुला जायला काही अडचण पण येणार नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही कॉलेजला जायला निघालो. जवळपास आम्ही 5 वाजता कॉलेजला पोहोचलो. पण आम्ही कॉलेजला नाही गेलो, आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो. दाजीने एकच रूम बुक केली. मी 2 रूम बुक करायला म्हणत होते, पण दाजीने नाही म्हटलं. मग आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर दाजी म्हणाले, चल सुजाता, आपण बागेत फिरून येऊ, मला बागेत फिरायला खूप आवडतं. मग मी लगेच हो म्हणाले. पण दाजी मला बागेत न नेता एका जंगलात घेऊन गेले. रात्रीचे 10 वाजले होते. जंगलामध्ये खूपच भीती वाटत होती. मला तर घामच फुटला. मग दाजी मला म्हणाले, तुला आता जे मी सांगेन तेच करावं लागेल, नाहीतर मी तुला या जंगलामध्ये एकटा सोडून देईल. मी म्हणाले, काय ऐकावं लागेल? तर दाजी म्हणाले, मला तुझ्यासोबत कार्यक्रम करायचा आहे. मग मी म्हणाले, मी मरून जाईल पण असं कधीच करणार नाही. जेव्हा दाजी अचानक अंधारामध्ये लपून बसले, मग मी हॉटेलकडे जाण्याचा रस्ता शोधू लागले. बराच वेळ मी रस्ता शोधत होते, पण मला रस्ता मिळालाच नाही. आम्ही जंगलात बरेचसे आतमध्ये गेलो होतो. मी जोरजोरात ओरडत होते, पण जवळपास कोणीच नव्हते. बराच वेळ झाला, दाजी आणखी बाहेर आले नव्हते. मला खूप भीती वाटत होती. जंगलातून खूप वेगळे वेगळे आवाज, भयानक आवाज येत होते. आता तर मला उभंही नव्हतं राहिलं जात. मी थरथर कापत होते. आता माझ्याकडे एकच मार्ग होता, मी दाजीची अट मान्य करावी. जर ती अट मी मान्य केली तर उद्याची परीक्षा मी देणार, नाहीतर मग घरीच राहावं लागणार. मग मी माझ्या दाजीला म्हणाले, तुम्हाला माझ्यासोबत जे करायचं ते करा, पण तुम्ही प्लीज बाहेर या, मला खूप भीती वाटत आहे. माझं हे बोलणं ऐकताच दाजी बाहेर आले आणि आम्ही परत हॉटेलमध्ये गेलो. रूममध्ये जाताच दाजीने माझ्यासोबत चाळे करायला सुरुवात केली. दाजीने जवळपास माझे सर्वच कपडे काढून टाकले. त्यांना जे हवं होतं त्यांनी ते माझ्यासोबत केलं. खूप दुखत होतं खाली. आजपर्यंत मी कधीही हे केलं नव्हतं असं. काही वेळाने माझं रक्तही निघू लागलं. मला मजा तर येत होती, पण तेवढी नाही. मी जर माझ्या मर्जीने केलं असतं तर. तेव्हा दाजी माझ्यासोबत खूप वेळ मजा घेत होते. त्यांनी मला तर मोकळंच करून टाकलं. आता मी त्यांना थांबायला सांगत होते, पण दाजी काही थांबायचं नाव घेत नव्हते. हे आता मला सहन होत नव्हतं. तेव्हा मी त्यांना दीदीची शपथ दिली तर ते लगेच थांबले. आता रात्रीचे 3 वाजले होते, तर मी मग झोपी गेले. सकाळी लवकर उठून मी थोडा अभ्यास केला. मग मी परीक्षा द्यायला निघून गेले. परीक्षा संपवून मग मी दाजीला सोबत घेऊन घरी आले. तेव्हापासून मी दाजीसोबत कुठेच गेले नाही. आता मी दाजीपासून लांब लांब राहत होते. ते खूप वाईट व्यक्ती आहे हे मला आता माहिती झालं होतं. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला आमची कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मग भेटूया उद्याच्या नवीन एका अनोख्या गोष्टीमध्ये.